Ninja cat.
आता हे माझ्यावर चिडले है ना, चिडलात ना माझ्यावर?
पेपरपेक्षा मी उतरल.
कोण बोललं असं?
अगं, पेपर अजून पेन्सिल धरायला येत नाही आहे, हे काढायला येत नाही.
मला सांग. राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता झाले सकाळ, वाजले 9:30. माझी सकाळ झाली सकाळी 8 वाजता, कारण काल बोलल्याप्रमाणे पाणी येत आहे. आता पाण्याचा टायमिंग चेंज झालाय. पहिला पाणी आमच्याकडे दुपारी 1 वाजता यायचं, आता सकाळीच येतं. मला माहित नाही किती वाजता येतं, पण मी 8 वाजता उठते तेव्हा पाणी चालू असतं. आता ह्यांना पण उठवलंय, हे ह्यांना उठवलं. आता ह्यांना म्हणली आवरून घ्या पटापट, मी झाडू मारते. मिंचूची चालू झाली सकाळ, तिची सकाळ आमच्या माझ्या बरोबरच होत असते. मी मग रात्री 2 वाजता उठो, 3 वाजता उठो किंवा 4 वाजता उठो, ती माझ्या बरोबर उठलेलीच असते, है ना मिंचू? आता ह्यांना पटापट आवरायला लावते पाणी जायच्या आत, कारण आमच्याकडे आहे ना पाणी म्हणजे येतं पण ते खराब पाणी असतं, गढूळ टाईप पाणी असतं. मग काही असं थोड्या वेळच असतं ज्याच्यामध्ये स्वच्छ पाणी असतं, जे आपण पिण्यासाठी वापरू शकतो किंवा मग आंघोळीसाठी वापरू शकतो. तर मग तसं पाणी आत्ता येतं. मग ते पाणी जायच्या आधी सगळी कामं वगैरे मी आवरून घेते. आता कपडे वगैरे झालेत माझे, आहे ना मिंचू? काय करते, काय खाते? झाडू मारायला घेतला की तिची अशी लुडबुड चालू असते झाडूमध्ये. झाडू मारूनच देत नाही ती व्यवस्थित, नुसती त्या झाडूवर उड्या मारत राहते. आता यांना आवरायला लावते पटापट आणि यांना नाश्ता करायला मला बीट ज्यूस बनवून द्यायला लावते, कारण आता लागले भूक. तर मी तुम्हाला भेटते थोड्या वेळात.
तर फ्रेंड्स, आपली आंघोळ आता झालेली आहे. सायलीने आपल्याला कॉफी दिली. तिला आता बीट ज्यूस बनवायचा आहे. तिकडे बदाम ठेवलेत रात्री भिजवलेली, आणि हे असं बीट ज्यूस आहे बनवायला ठेवलं आहे. आता फक्त मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. देवपूजा वगैरे झालेली आहे हिची. हिला आता भूक लागली, तर आता नाश्ता बनवूया ना. काय बनवायचा नाश्ता? सफरचंद बनवणार आहे आता आम्ही. आणि मी व्हिडिओ अजून एडिट केली नाही कालची व्हिडिओ, आता ती मी बसेलच जरा वेळासाठी. तर फ्रेंड्स, आपण सगळे स्ट्रॉ काय म्हणतात ड्रिंक्स वगैरे प्यायला किंवा पाणी प्यायला वापरतो. आमचं मिंचू बघा कशाला वापरतो. हा बघा, हा बघा, घालवलीस पूर्ण हात. येईल का आता हातात? हा मी काढून देतो, ये. आता बघा, ही आपली स्ट्रॉ. आता तोंडातनं पकडून कसा नेल बघा. मिंचू काय आहे?
निंजा कॅट, आमची कॅट निंजा आहे. ये ये <laughs> थकला थकला. अरे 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 बाप, अरे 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 <laughs> पडली म्हणजे इथंच, इथंच पडली. आता अटॅक मोड. आता तोंडात पकडली बघा. भागो. <laughs> असा खेळत असतो आज दिवसभर, दिवसभर असाच खेळतो.
टाकते बघा कशी ह्याच्यात.
आता मी हिच्यासाठी ज्यूस बनवतो.
माझी सोन्याची टिकली, माझी सोनपरी.
आपलं हे घेऊया मिक्सर. काय पडू नको, दुसरं एका हातात एक मिक्सर. ए तूच पडलास काय?
पप्पा बघ काय करते.
त्यात पाणी ओतायचं ना का? वतलं नाहीस हूं काय? तर फ्रेंड्स आपलं बीट ज्यूस तयार आहे. आता हे गाळून घेऊ आपण. हिने पकडून ठेवले ना, तर हे पूर्ण गेलं असतं खाली. <laughs> अजून थोडं पाणी होतो, भरपूर झालंय पण ऑलरेडी.
हा, त्या दिवशी आमच्याकडे हे असं गाळायला कपडा नव्हता ना आम्ही आणलेला, तो सगळा रेड रेड कलर, सगळा बीटरूट वाया गेला असेल है ना हो.
हो काय
आणि आता यांनी गाळल्यावरती बघा बस झालं ना.
झालं ना?
आ हा कसा खेळतो नुसता. आता यांनी गाळल्यावरती बघा त्याचा पूर्ण कलरच चेंज होतो. ही बघा कशी येऊन बसले.
मिंचू तुला पाहिजे ज्यूस?
ही यांची पाठराखीनच आहे. ते बघा ती पाटील काय तरी उडी मारायच्या मूडमध्ये उडी मारणार.
मिंचू उडी नाही मारायची बाबू.
सगळं गाळून निघाला, केवढूसा चोथा निघाला ना.
मग काय,
त्या दिवशी किती वाया गेलं. हे बघा असा कलर निघतो काहीसा, सगळा चोथा.
हे वरती होतं, हे जर नाही आलं, पण हा असा कलर असतो, त्याचा मी असा कलर केलाय, असा असतो.
हो,
आता हे फेकून द्यायचं. आपला बीटरूट ज्यूस तयार झालाय. तर आता आम्ही मस्त काय बोलतात त्याला सर्व करतो.
एवढं सगळं करून पण हेमोग्लोबिन वाढलं पाहिजे. <laughs>
वाढणार ना बाई.
ए मिंचू भैया, ए मिंचू भैया, मिंचूबाई आता बाहेर गेले की लगेच बघत असतो.
हात बीत लाल झाले माझे. आता हा कपडा एवढा लाल झालाय ना, हा लगेच व्हाईट होतो धुतला नाही तर.
बघू. लगेच व्हाईट होईल.
तर आता आपण दिलं हिला बीटरूट ज्यूस प्याला. तोंडात आधीच ॲपल खाते ती, चघळते कधीपासून. कसा रे?
साखर नाही टाकली जास्त.
तूच टाकली, मी नाही टाकली साखर.
तुम्हीच बोला 2 चमचे टाक, मी 2 चमचे टाकले.
हा मग गोड नाही लागत आहे. बघू बरं मला.
अजून गोड पाहिजे.
बरी आहेस ना? बीटरूट ज्यूस बनवायचा आहे का तुला साखरेचं पाणी? मस्त झालंय. आता हिला एका दिवसातच आपण हिमोग्लोबिन वाढवूया सगळं. अरे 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 इथे लागलं.
की बघा.
हा बघा कसा उत्ताना पडलं बघा. हा बघा तू मला बघतोय. मंचू हे बघ इकडे बघ इकडं. हा हाय कर, हाय हाय कर सगळ्यांना, हाय
हाय गाईस बन पिल्ला. हाय गाईस, हाय बोल पिल्लू. हा बोलतोय बघा.
हा हाय बोल, पहिला हाय बोल. अरे अरे नको नको, ठीक आहे ठीक आहे. राग आला राग आला. एकटा स्वतःशीच खेळतो बाबू. हे घे हे घे हे घे हे घे. शू. <laughs>
शेपटी का फुगवली बाबू?
एकटाच खेळत बसला एकटाच.
अजून त्याचं मॉर्निंग रुटीन नाही ना झालंय.
तर आता लॅपटॉप घेतो आणि कालचा ब्लॉग एडिट करायला घेतो. तर फ्रेंड्स आता आपण चाललोय थोडं काहीतरी भाजीसारखं आणायला. भाजीसारखं म्हणजे फक्त चपात्या केल्या तर मग भाजी लागेलच. मग आपण बघतो काहीतरी भाजी भेटते का बाहेर, नाही तर मग आपलं वडापाव नाही तर समोसा आहेच तोंडी लावून खायला. आणि हा उठताना बघा कसला खेळत बसलाय. अरे हे हे हाय का हाय का, नुसता खेळत बसतो नुसता. त्याला काय झोपायचं, खायचं आणि खेळायचं एवढंच काम आहे आता त्याला. अरे विंचू चला ये बाहेर ये.
आता हे माझ्यावर चिडले है ना, चिडलात ना माझ्यावर? काय झालंय आता, आम्ही घरात दोघंच जण असतो आणि एक आमचा मिंचू बाळ. तर मग मी यांना हे मगाशी गेम खेळत बसले होते, तर मी यांना बोलली की गेम खेळू नका, माझ्याशी बोला. कारण मगाशी थोडंसं मला वीकनेस आल्यासारखं फील होत होतं, थोडंसं अस्वस्थ फील होत होतं. मग मी यांना ओरडली की तुम्ही गेम ठेवा आणि माझ्याशी बोला. त्यामुळे हे चिडलेत आणि माझ्याशी आता बोलत नाही. नाही बोलणार, नाही बोलणार. त्यांना उठवलं मी आता, कारण डॉक्टरनी एक पावडर लिहून दिली आहे, ती आणायला जायचं आहे. आधी चेक करा ना ऑनलाईन. हां नाही बोलणार. कसे झालेत बघा डोळे लाल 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 लाल. हे दिसतात कॅमेरावर हसत हसत.
चला, जेवायला चपाती आहे, भाजी बघते काहीतरी, जेवण घेते. हा ॲसिडिटीचा त्रास खूपच जास्त होतोय मला, खूप जास्त होतोय.
तर फ्रेंड्स आता 5 वाजलेत, माझी इकडे एडिटिंग चालले, सायली इकडे झोपले आणि आमचा मिंचू पण तिथेच असेल या साईडला. तर आता एडिटिंग वगैरे करतो, बघतो काय चहा वगैरे काय होतंय. आता 6 वाजता बघतो. आता थोडीफार एडिटिंग चालू आहे. एडिटिंग करतो. तर फ्रेंड्स आताच आपला चहा आणि नाश्ता करून झाला आहे. आपल्याकडे बघा कोण आलाय. बेबी हाय काय हाय बेबी, तुला किती वाजता मम्माने बोलवलंय?
किती वाजता? ते 4 आहेत.
किती वाजता?
किती वाजता तोंडाने सांग.
5 होता.
5 वाजता.
5 वाजता.
किती वाजता बोलवलंय सांग नीट.
5.
7 वाजता.
6 होता.
कशाला बोलवलंय?
5.
कशाला?
5 होता.
अभ्यास करायला.
अभ्यास.
तुझ्या स्कूलचं नाव सांग. सरस्वती.
सरस्वती.
हा
एपिटेटर.
हा
तलाट.
असं काय नाही.
मग आता तू अभ्यास करायला जाणार? अरे अरे
माझे ते बुशाय तू दोन.
दोनच बुक आहेत.
अरे बापरे, अरे कुठे चढते? अरे अरे अभ्यास नाही करायचा कडे, अभ्यास नाही करायचा तुला. हा मिंचू आमचा कसा बसलाय. आई मिंचू, आई मिंचू, अभ्यास नाही करायचा तुला?
कोणतरी बाहेर चोर आहे.
कोण आले बाहेर? बाहेर बघ कोण आले. दीदीने कडी लावून गेली. दीदीला हिच्या सांगितलं अभ्यास कर अभ्यास कर म्हणून रागवून कडी लावून गेले. आली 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 दीदी आली दीदी आली दीदी आली.
पेपरपेक्षा मी उतरल.
कोण बोललं असं?
अगं पेपर अजून पेन्सिल धरायला येत नाही आहे, हे काढायला येत नाही.
मला सांग, तू किती वर्षाची आहेस? तुझा एज?
5.
हा, बेबू किती इयर्सची आहे?
3.
3 मोठे का 5 मोठे?
5.
मग हुशार कोणी असलं पाहिजे?
मी.
मग आहेस ना हुशार तू, पण जर एक्स्ट्रा अभ्यास केला तर वाया जाणार आहे का?
नाही.
आपल्याला पुढच्या वर्षी मोठ्या स्कूलला जायचंय की नाही? बेबोगत शाळेत जायचं की नाही?
अगं
हा की नाही? हा की नाही? आला राग परत.
आता मी खरं कडी लावणार आहे.
ए कडी नको लावू, मला बाहेर जायचंय.
नाही लावणार, मी लावणार, मी लावणार.
अरे कडी नको लावू. अरे नको रडू.
मिंचू
दीदी येडी आहे का गं?
ए चल ये बघ काय बघ, ये लवकर लवकर. दीदीला काय झालं? दीदी का रडत गेली?
बघ दीदी काय बोलली माहितीये का, तू हुशार नाहीयेस. नाहीयेस हुशार, हुशार
<laughs> दीदीला अभ्यास करायला लावलं म्हणून दीदी आमची <laughs> रागवून पळून गेली.
काय पोरी आहे बाई, अभ्यास नको म्हणते.
<laughs> अरे बाप रे बाप, गेली.
तिला बोलवा, ती बिना अभ्यासाची बघा.
ए मिंचू चल ये, अभ्यास करायला जाऊ आपण, चल.
ए तुला अभ्यास येत नाही म्हणते दीदी, हुशार
चल घरात आतमध्ये, तिथे नको. अच्छा बस वर, चल चल बस इथं इथं, हा बस बस इथे, हे काढ
तू हुशार नाहीयेस. मग दीदी काय बोलली, तू हुशार नाहीयेस.
इकडे इकडे बस, तेव्हा तिकडे बघ, बाहेर बघ काय, हा बघत बस.
दीदीला मी उत्तर हाय. दीदीला.
आता ह्यांचं हुशार हुशार चालूच राहील. आपण थोडी कामं वगैरे आवरून घेऊ आणि दिवाबत्ती करायची, ते 7 वाजले, दिवाबत्ती वगैरे सगळं आवरून घेऊ. तर फ्रेंड्स संध्याकाळ झाली, आत्ताच आमची भांडणं सॉल्व्ह झाली. मी सायली आता जेवण बनवते म्हटल्यावर मग तिला थोडीफार मदत केली. भाज्या वगैरे मी कापून घेतल्या. काय बघते बाबू त्यात, झाकून ठेवते.
हा.
आता भाजी चपाती चपात्या बनवल्यात. आता आज खिचडी भात आहे, मस्त बनवते खिचडी भात. खिचडी भात बनवणार मस्त, चपाती भाजी खिचडी भात. कालवणला आता अजून बाहेर गेलो नाही ना जास्त, आज गेलो नाही, काल गेलेलो, पण काल भाज्यांसाठी संध्याकाळी जावं लागतं, सकाळच्या भेटत नाही, मग भाज्यांसाठी गेलो नाही. मग आता काय हेच नाही, कालवणासाठी काहीच नाही. तर फ्रेंड्स इथं आपण आता जेवायला घेतलं आहे. आज जेवायला मेथीची भाजी, चपाती आणि इकडे खिचडी भात, जो की आपला फेवरेट आहे. तर सायलीच्या पोटामध्ये भरपूर दुखतंय, म्हणजे ते गॅसमुळे दुखत असेल वगैरे, पण दुखतंय भरपूर. मग आता तिला बघतो जेवण वगैरे थोडं चालायला वगैरे जातो. आता आम्ही जेवून घेतो. तर हा ब्लॉग आपण इथंच संपूया. पण बघितला असाल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, आणि नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राधे राधे.